हॅलो.
हॅलो.
हां, बोला ना.
हा, श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. अनुभव शेअर करायचा आहे?
मगाशी थोडा वेळ नव्हता मग मी.
हां, बोला.
हा हा.
काय अनुभव शेअर करायचा आहे का?
हो, अनुभव शेअर करायचा होता.
हां, नाव सांगायचंय?
हम्म, नाही, बुलढाणा जिल्ह्यातून बोलते मी.
बरं, बरं. काय अनुभव आला ताई?
अं, माझ्या भावाच्या बाबतीत आहे अनुभव.
अच्छा, अच्छा. अ, काय झालं म्हणजे भावाचं?
अं, माझा भाऊ समजा हे त्याने दुकान टाकलं किराणा आता समजा.
अच्छा, अच्छा. हां, हां.
हा, पहिले म्हणजे तो आहे ना असा काहीच नव्हता करत.
हं, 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 हं.
अं, आम्ही दोघी बहिणी आणि एक भाऊ.
बरं, हां.
आणि तो पहिले असं समजा रोजदारी रोजदारी रोजानी कामाला जायचा समजा शेतात.
रोजाने शेतात. हां, हां. हं.
शेती कमी बाबाकडे.
हं.
एकच एकर शेती आहे.
अच्छा, अच्छा. हं, हं.
आणि समजा मग बाबाचा ला लाडामुळे समजा बाबा त्याला काही करूच देत नव्हते.
अच्छा. हां, हां, हां.
का हे करू नको, ते करू नको.
हां, मुलांचे लाड करतात गावाकडे.
हम्म.
मुलींना कामाला लावतात. <chuckles>
<laughs> नाही, मुली लाडाच्याच होत्या, पण त्याला मग असंच या शेतात जाऊ नको, ते मेहनतीचं काम आहे.
अच्छा. आई गं! हां, प्रेम त्यांचं ते.
आणि हा आणि कंपनीत जाऊ नको, त्यांच्यापासून लांब पण जाऊ जाऊ देत नव्हते.
हं. अगो बाई! मग त्याने करायचं तरी काय?
हा ना.
हं.
मग अशाने मग कसं वय होऊन गेलं समजा, लग्नाचं वय आलं.
हां, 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 हां.
आणि मग आमच्या जातीमध्ये मुली पण नाही मिळत.
अरे, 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 अरे!
शेती कमी आणि काहीच करत नाही, मग नुसतं रोजदारीच्या याच्यावर कोणी मुलगी थोडी देणार ना.
हां. बरोबर आहे.
आता आणि त्यांना कसं वाटायचं आहे, माझे बाबा सर्व्हिसवर होते.
हो, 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 हो.
पोस्ट मास्तर होते.
अच्छा. हां, हां.
मग त्यांना असं वाटतं आहे बा पैसे पाच सहा लाखात थोडं पूर्ण आयुष्य निघणार आहे ना.
नाही ओ नाही. तेवढ्यात कसं निघेल?
आणि मग म्हटलं आम्ही फोर्स करायचो त्याला काहीतरी करू द्या, दुकान टाकू द्या. मग त्यांना काय वाटायचं दुकान टाकलं हा बसून टाकीन, आपल्याला लॉस मध्ये आणून.
हां. अरे, अरे!
आणि मग विश्वास पण नाही.
विश्वास पण नाही आणि प्रेम पण होतं भरपूर.
हम्म. हा, मग त्यांनी त्याला म्हटलं जाऊ दे, दुसऱ्या दुकानावर त्यांनी काम केलं, काही दिवस अनुभव घेतला मग.
अरे वाह! हं.
हम्म, म्हटलं मग आम्ही म्हणायचो त्याला काहीतरी कर कर.
हं, हं.
मग थोडासा अनुभव पण घेतला दुकानाचा आणि मग तो तसा चिडचिड पण झाला होता.
अच्छा. हां, हां. साहजिक आहे ना, डिस्टर्ब होतं कुठेच काही आपलं नाही म्हटल्यावर.
आणि हा,
तुम्हाला सांगू का ताई, आता मी तर म्युनिसिपालिटीच्या शाळेत शिकवते, तर आमच्याकडे पण असे थोडे गरीबच मुलं येतात ना.
हो.
मी त्यांना कंपल्सरी दिवाळीच्या सुट्टीत त्यांना सांगते किराणाच्या दुकानात कामाला लागा, कपड्याच्या दुकानात लागा, भांड्यांच्या दुकानात लागा, तुम्हाला पैसे पण मिळतील आणि व्यवहार पण कळेल ना.
हो. हो. हो हो.
हं. छान केलं तुमच्या भावाने.
नाही तसं नाही, मेहनती खूप होता, पण कसं अभ्यासात थोडा म्हणजे चांगलाच ढ होता.
हां. अच्छा. हां.
अभ्यासात ढ होता आणि बाबा सर्व्हिसवर होते. तर बाबाला पहिले वाटायचं की तो काही शिक्षणात चांगलं झाला पाहिजे बुवा.
हां, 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 हां.
ट्युशनला हे कर, पण ते काही तो अभ्यासात कच्चाच होता.
हं, हं, हं.
आणि त्याला अभ्यासात कच्चा असल्यामुळे मग येत नाही येत नाही म्हणून त्याचाही आत्मविश्वास गमावल्यासारखा झाला.
हां, हे चुकीचं आहे. <chuckles> खरं आहे.
हा.
हां.
आणि मग आम्हालाही वाटाय हा याला काही येतच नाही. पण एवढं माहित होतं की हा मेहनती खूप होता.
अरे, अरे!
म्हणजे एवढी मेहनत करायचा ना की कोणीही त्याला कामाला सांगायचा.
हां, कष्ट करायची हिंमत आहे. ओह! अच्छा.
मग आमचा जीव तुटायचा ना काम करायचं बाहेर तर. <chuckles> हम्म.
बरोबर आहे. साहजिक आहे हो.
असे मोठे मोठे पोते खास आज पटकन उचलायचा.
बापरे! हां. आणि फायदा घेतात बाहेरचे लोकं अशा मुलांचा.
मग हा फायदा घेतात ना, नुसतं काम करेपर्यंत कोणालाही चांगलं वाटते ना.
खरं आहे, खरं आहे.
हा.
हं.
मग असंच मी त्याला म्हणजे म्हटलं की तू जर स्वामी समर्थ क करशील बा तर मग तुझ्या जीवनाचं साफल्य होईल काहीतरी, नाही तर काहीच नाही.
हां. हां.
असं रोजाने जाणे आणि दोनशे रुपये कमावून आणणे, त्याच्या व्यतिरिक्त काहीच करू शकत नाही तो.
हं, बरोबर आहे, बरोबर आहे. हं.
मग त्याला म्हटलं कर, तुला जर करायचं असं मनाभावापासून तर कर, तेव्हा तुझं काहीतरी होईल तुझ्या आयुष्यात.
बरोबर आहे, बरोबर आहे. हां.
मग त्यानं खूप मनावर घेतली ती गोष्ट आणि करायला लागला.
हं. हां.
हम्म, मग मी त्याला माळ आणून दिली. मग त्याला वाचन म्हणजे कसं अडखळत वाचते तो.
अच्छा.
आणि कसं <chuckles> म्हटलं मग याला जर जास्त सांग करत बसलं तर तेही करणार नाही ना तो.
हां, हां, हां. बरोबर आहे, बरोबर आहे.
बस मग फक्त माळ आणून दिली आणि त्याला म्हटलं अकरा माळी करत जा.
हं, हं, हं.
मग त्याला पहिले पहिले खूप भारी गेलं, डोकं दुखायचं जप केला की.
हो का? बघा.
हा खूप भारी गेला. <chuckles> डोकं दुखायचं आणि माळ करता करता हातातली माळ पळून जात होती.
बरोबर. बापरे!
हा
एकाग्र गुंग होऊन जात असेल ताई.
हा.
ध्यानात जात असेल तो.
हो.
हं.
म्हटलं दुखू दे डोकं, काही दिवस होईल त्रास, पण करत जा करत जा.
हं, बरोबर आहे. हं.
मग त्यांनी केलं, त्याला म्हणजे खूपच लवकर म्हणजे पावले महाराज. <chuckles> खूपच लवकर मग दुकानाचे पण योग आले, बाबाला थोडस विरोधात जाऊन आम्ही केलं ते.
अरे वाह! हं. किती छान ना, अशी बघा. <chuckles> हं.
म्हटलं बाबाला पण म्हणजे त्यालाही सांगितलं, थोडंसं पक्क केलं, बाबांनी जर विरोध केला त्यांना सांग मला करू दे तर ठीक, नाही तर मी चालला जातो पुण्याला.
हां, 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 हां.
<chuckles> थोडं धमकी दे म्हटलं. <chuckles>
हां, बरोबर आहे. हां.
हम्म, बाबांनी करू दिलं. ते कॅन्टर पण मिळत नव्हते, किती शोधले कॅन्टर खूप महाग होते, कमी पैशात बजेट बसवायचा.
हां. बापरे! कशा हो तुम्ही भावंड किती छान ना ताई.
आणि मग त्याला हो. <chuckles> आणि कॅन्टर आणायला गेला तो, त्याच्या अलमाऱ्या नसतात का दुकानातल्या,
हं. हो, हो, हो.
ते अलमाऱ्या पण त्याला स्वस्त मिळून गेल्या.
अरे वाह! हां, हां.
हो, दहा बारा हजारांनी स्वस्त मिळाल्या त्याला.
बघा. हां.
मग त्या आणल्या तेव्हाही बाबांनी थोडी चिडचिड केली, आ, कशाला आणलं कशाला आणलं. म्हटलं जाऊ दे, ऐकून घे थोडंसं.
हां, हां, हां.
मग आणलं आणि जी खालची स्वतःच जागा आहे तर तर त्या- त्याला अर्ध्यात अर्धीच जागा दिली त्यांनी दुकान टाकायला.
हां. अरे बापरे! का बरं?
हा. अं, अर्धीच मला झोपायला जागा पाहिजे, मला असं म्हातारे माणसं थोडी चिडचिडच राहतात ना.
हो, हो. बरोबर, बरोबर.
म्हटलं जाऊ दे, अर्ध्या जागेतच कर तू तुझं.
बघा.
मग अर्ध्या जागेत ते मांडले कसे तरी कॅन्टर आणि मग त्याने थोडं तो म्हणजे तो खूप आज्ञाकारक आहे. मग बाबाला मान दिला त्याने की बाबा तुम्ही किराणा आणा तुमच्या हाताने.
हं.
पन्नास हजार दिले, बाबांनी बाराच हजाराचा किराणा आणला
आई गं! <chuckles> हां, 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 हां.
सुरुवातीला. अं, तरी त्याच्यावर चालू केलं त्याने बारा हजारावरच्या किर किराण्यावरच चालू केलं.
बघा.
मग काही गिऱ्हाईक वापस जात होते, काही काही होतं काही नव्हतं.
बापरे!
मग असं करून मग नंतर बाबाला समजलं की चांगलं चालत आहे, हा चांगलं चालवत आहे.
हं, हं, हं.
मग मग नंतर पुन्हा मग त्यांच्याच मनाने त्यांनी पन्नास हजाराचा पुन्हा माल भरला.
अरे वाह!
हा.
हं.
आणि मग आणि त्याला तेव्हा सांगितलं होतं की तू जर दुकान टाकशील तर तुझ्या अं, जबाबदारीवर टाक, असं नाही चालणार की मग मी आता करत नाही म्हणून.
अच्छा. हां, हां, हां.
हा, आणि इत- आळशी पण होता थोडासा तो पहिले, म्हणजे आंघोळ नव्हता करत दोन दोन दिवस.
अच्छा. हां.
आणि त्याला म्हटलं माराचा फोटो आहे दुकानात, कधीच बिना आंघोळीचं जायचं नाही.
हां, किती छान.
हा. त्या दिवसपासून आहे ना, आता या पाडव्याला तीन वर्ष होतात दुकानाला समजा.
हां, हां.
तर त्यांनी एकही दिवस असा नाही की बिना आंघोळीचा तो दुकानात गेला असेल.
अरे वाह!
सकाळी पाचला त्याची आंघोळ झालीच पाहिजे, नाही तर बारा आणि एक वाजेपर्यंत त्याला कधी आंघोळीला माहीतच नव्हतं.
बापरे!
आता क आता त्या दिवसपासून तीन वर्ष होतात, त्यांनी पाचलाच आंघोळ केली असेल किंवा सहाला केली असेल.
बापरे, बापरे! बघा.
हं. आणि दुकान पण मस्त चालवत आहे आता. त्याच्या दुकानात समजा तीन तीन चार लाखाचा माल आता झाला.
ओह! मग आता आई-वडिलांना पण किती छान वाटत असेल?
दुकान एवढं भरलं. बापरे, बाबाला एवढा आनंद झाला. सगळ्यात नाराज तेच होते आणि सगळ्यात आनंदी सध्या तेच आहेत.
हां ना, बरोबर. काय मग खरं आहे. पोटचा गोळा आहे शेवटी.
हो. हो.
आणि मग त्याचं लग्न वगैरे झालं?
नाही ना, लग्नच नाही झालं. लग्नासाठीच तर खूप प्रयत्न चालू आहे, पण मुली नाही येत ना आमच्या इथे जास्त.
अच्छा, नाही होईल. ते पण स्वामींच्या सेवेत आलाय ना ताई, तर आता एवढं सक्सेस इथे मिळालं तर पुढचं पण सक्सेस त्याला नक्की मिळणार.
हम्म. हो.
पण ताई, हीच गोष्ट एखादी स्वामी सेवेत नसती ना कुठलं कोण व्यक्ती, त्यांनी सगळं निगेटिव्ह घेतलं असतं.
हो ना. हो ना. हो हो.
पण तुम्ही जे सुरुवातीपासून जे सांगतात, म्हणजे वडिलांनाही दोष दिला नाही तुम्ही, कोणाला नाही आणि किती तुम्ही पॉझिटिव्हली सांगितलं, ही स्वामींची कृपा ना ताई.
हो हो, ते तर खूप महत्वाचं. हो हो. हो हो. हो हो. हो हो.
स्वामी सेवेत आल्यावर माणूस इतकं पॉझिटिव्ह होतं.
हो हो, खरंच ना. हो हो.
नाहीतर ते नकार घंटा चालू ठेवली, तर सगळं ते निगेटिव्हच होतं.
हा. हो ना, मग बाबा करू देत नाही, बाबा करू देत नाही, हेच जर चालायला सुद्धा तसंच झालं असतं ना.
हां, असं सगळं धरून ठेवलं असतं तर काहीच झालं नसतं.
पण किती अड्याड्याने आणि पन्नास हजार दिल्यानंतर बाराच हजाराचा आणून दिला.
हो हो.
तरीही त्याने काही केलं नाही. तुम्ही पण त्याला शांत बसायला सांगितलं.
हा हा. हो.
हे किती शिकण्यासारखं आहे ताई.
नाही, त्याचा मुळात स्वभाव शांतच होता. शांतही आहे आणि अं, खूप आदर करतो आई वडिलांचा.
अच्छा, हां.
पण मग ते बाबाचा लाडामुळे थोडस ते करू देत होते.
हां. ला हां.
जीव जीव असल्यामुळे नव्हते करू देत.
जीव अति जीव असल्यामुळे असंच असतं ते.
हं. आणि आताही पण काय थोडस विरोधात जाऊन जरी केलं ना तरी त्यांचं मनामनाने करून घेतो तो, असं चिडचिड नाही करत आता.
अरे वाह!
पहिले चिडचिड करायचा थोडा.
हां, हां, हां.
नंतर मग सगळं त्यांच्या मनाने. आता बाबा तर एवढे आनंदी आहे, त्याला सगळं सामान आणून देतात. त्या- आणि सकाळी म्हणजे दुकान पण एवढं चालते की सकाळी बाबा एक तास जा- दुकान चालवतात.
हां.
सकाळीच येतात ना गिऱ्हाईक काही काही, तर हा झोप म्हणजे थोडस झोपते, कारण अकरा साडे अकरा वाजेपर्यंत दुकान चालते.
अरे वाह!
कधी कधी बाराही वाजतात. मग हो, मग त्याची झोप होत नाही तर मग बाबा म्हणतात तू थोडा एक तास उशिरा उठ.
बापरे! बघा.
मग ते बाबा पाच वाजतापासून दुकान उघडतात.
अरे बापरे! बघा.
मग ते एक तास दुकान चालवतात. आणि मग तो झोपलाही ना तरी कोणी आवाज दिला तर दुकान उघडून त्यांना देतात.
वाह, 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 वाह!
रात्री पण दुकान चालवतात.
बापरे! किती सुंदर ताई.
हा. आणि
म्हणजे एक किती त्याने एक बिझनेसच सुरू केला ना.
हो हो.
मग त्याच छान होणार ताई, खूप छान होणार अजून त्याचं.
आणि त्या दुकान पहिले बारा हजाराच्या किराण्यापासून तर आता म्हणजे त्यांचं खालचं दुकान फुल भरलेलं आणि पूर्ण जी राहायची जागा आहे त्यात त्यांचं सामान कमी आहे आणि किराण्याचं सामान जास्त, राहायला पण जागा कमी झाली आता.
हं. <coughs> बघा. अशी कृ अरे वाह!
सगळीकडे किराणा किराणा झाला. <chuckles>
मस्तच. खूप छान ताई, मला तर फार आवडला तुमचा अनुभव. म्हणजे याच्यातनं शिकणार आणि खूप काही शिकू शकते एखाद्या व्यक्ती.
आणि आणि त्याचा मुळात म्हणजे स्वभाव म्हणजे तो निर्व्यसनी आहे, त्याला कशाचंच व्यसन नाहीये.
हे फार महत्वाचं.
हो. आणि त्यांनी अ, या आता पाडव्याला तीन वर्ष होतात दुकानाला, त्यांनी अ, दोन आणि तीन चार लाख रुपये मागे टाकले पूर्ण घर खर्च चालवून.
खरं आहे. बापरे, बापरे! बघा.
हो.
त्याला पण आत्मविश्वास वाढला असेल ना?
पूर्ण. हो, खूप वाढला, खूप वाढला.
मग आणि ना कुठलाही बिझनेस करताना डोक्यावर बर्फ आणि जिभेवर साखर असली, की असे जे धंदे आहेत ते हे व्यापारी लोकं काय करतात?
<chuckles> हो हो. हो. हो.
घरात ते काही असो, पण ते डोक्यावर बर्फ आणि जिभेवर साखर असते म्हणून त्यांचे धंदे एवढे चालतात ना ताई.
हो. हो, म्हणजे तो आहे ना कोणाला उलटून बोलणार नाही, अशी शिवीगाळ करणार नाही, असा स्वभावच आहे त्याचा त्याला.
हां. नाही, खूपच छान, खूप छान ताई.
हो.
मी शेअर करते हां ताई हे.
हो हो, आता फक्त लग्नाचं टेन्शन आहे त्याचे.
अगदी पुढचा अनुभव तुम्ही तोच शेअर कराल बघा.
हो हो.
तुम्ही पण प्रयत्न करा, नक्की येणार स्थळ.
हो हो.
हां, श्री स्वामी समर्थ ताई.
हो हो. ठीक आहे हा.